यंदाच्या बारावीच्या परीक्षेला मंगळवारी सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी इंग्रजी या विषयाचा पेपर घेण्यात आला. परीक्षेपूर्वी विद्यार्थी मोठ्या आत्मविश्वासाने परीक्षा केंद्रावर जाताना दिसून येत होते. सोलापूर जिल्ह्यातील एकशे एकोणीस परीक्षा केंद्रावर ही परीक्षा होत असून यासाठी चोपन्न हजार आठशे पंच्याहत्तर विद्यार्थी परीक्षार्थी आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्रावर भरारी पथकांची नजर असल्याची माहिती माध्यमिक शिक्षण विभागाकडून देण्यात आली. यंदा कॉपीमुक्त परीक्षेसाठी जिल्ह्यात चाळीस भरारी पथके नेमण्यात आली असून त्यामध्ये महसूल, शिक्षण व जिल्हा परिषदेतील आरोग्य, बांधकाम अशा सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. बारावीच्या प्रत्येक परीक्षा केंद्रावर प्रत्येक वर्गात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या केंद्रावरील हालचाली टिपण्यासाठी ड्रोन कॅमेरे देखील लावले गेले आहेत. ज्या परीक्षा केंद्रावर कॉपी किंवा गैरप्रकार आढळतील त्या केंद्राची मान्यता कायमची रद्द केली जाणार असल्याची माहिती माध्यमिक शिक्षण विभागाने दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक परीक्षा केंद्रावर कॉपीविषयी कडक धोरण अवलंबण्यात आले आहेत. बारावीची परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी जिल्ह्यात भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच बोर्डाचे सात भरारी पथके जिल्ह्यातील काही परीक्षा केंद्रांना भेटी देत आहेत.
हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. एच एस सी बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आज तारीख दहा दोन दोन हजार सव्वीस. आमच्या केंद्रावर एकूण विद्यार्थी सातशे पाच, ब्लॉक आहेत एकोणतीस, एका ब्लॉकमध्ये पंचवीस विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी दहा. माननीय जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी, राज्य शिक्षण मंडळ म्हणजे S S C H S C board यांच्या नियमांचे, सूचनांचे तंतोतंत पालन केले आहे. भयमुक्त, तणावमुक्त, शंभर टक्के कॉपीमुक्त परीक्षा अभियान राबवित आहोत. सर्व प्रशासन, माननीय शाळा समिती अध्यक्ष, माननीय प्राचार्य, सर्व प्राध्यापक, शिक्षक व सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभत आहे. मी या प्रशालेचा उपमुख्याध्यापक श्री रवींद्र पानसरे. धन्यवाद.